मॅगी तयार झालेली आहे, बघू शकता. एक मिरची मॅगी आणि आपला वॉटरफॉल. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं एकदा परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. माझं नाव आहे Mayur Gavit आणि आज आपण चाललेलो आहोत कुंभे वॉटरफॉलला, जे की आहे मुंबईपासून 140 किलोमीटरवरती, 140 किलोमीटर लांब आहे. तर आपण आज जाऊन बघूयात तिकडे कुंभे वॉटरफॉलला. मस्त प्लॅनिंग केली आपण आज. पुढे ते तुम्ही पुढे व्लॉगमध्ये बघालच आपण तिथे जाऊन काय करणार आहोत ते. की थोडंसं एक मॅगी करायचा प्लॅन होता मागच्या वेळेस, जो काही आमचा झाला नाही मॅगी करायचा प्लॅन. आज तिथं मस्त मॅगी वगैरे बनवणार आणि मग मॅगी चहा वगैरे असं काहीतरी बनवणार. आपण स्टोव वगैरे सगळं घेऊन आलो आहे, तिथे जाऊन बनवणार आज. आता आम्ही एक थोड्याशा रेस्टसाठी थांबलेलो आहे इथं. खूप 1.5 एक तास गाडी चालवून झाली आता. आता बस 2 मिनटं एक थांबलेलो आहे इथं. गाडी लावली, साहेब आपले फोटो काढताय. एक साहेबमध्ये झोपलेले आहेत, तर बघू त्यांचे रिॲक्शन काय म्हणतात ते. हे आमचे एक साहेब आहेत, ते गाडीत झोपलेले आहेत. फार म्हणजे मुंबईपासून झोपूनच आलेले आहेत ते अजून. <laughs> नेहमीप्रमाणे भास्कर सर आमच्यासोबत आहेत. आणि इकडे हे आमच्या भास्कर सरांच्या वाईफ, एक वाईफची बहीण आणि दुसरी पण वाईफची बहीण त्यांच्या. तिघं पण माधुरी आहेत, तीन तीन माधुरी आहेत.
तू हे पण घेतलंस का? म्हणजे आता बोललास ते?
अम्मा हे बघा, इथूनच मेकअप चालू केला यांनी इथं गाडीतच. भास्कर साहेब यांना म्हणा जरा, काय मेकअप चालू केलाय गाडीतच.
मेकअप नाही, हेअरस्टाईल राहते ती.
हा काय राहते?
मेकअप म्हणजे तोंडाला राहते त्या.
हा, आणि हे काय राहते?
हे हेअरस्टाईल.
हेअरस्टाईल का? बर. आणि हे आमचे साहेब अजून एवढी गर्दी चालू आहे गाडीत तरी झोपलेलेच आहेत. त्यांना काही माहीतच नाही वाटतं दुनिया काय चाललंय काय चाललंय, काहीच माहीत नाही त्यांना.
जाऊ दे, नंतर घेऊन.
एकाने समोर.
आपण कुंभे वॉटरफॉलला चाललोय. बोगद्यातून खड्डे आहेत, खतरनाक बोगदा आहे.
खतरनाक खतरनाक असा बोगदा आहे.
आपल्याला लाईट चालू करायला पाहिजे.
आवाज घुमतोय मस्तपैकी.
400-500 रस्ता जरासा खराब आहे भास्करराव,
हा, स्लोली स्लोली.
हळूहळू या. रस्त्याचे खड्डे खड्डे पडलेले आहेत.
पण तिकडे जाऊन परत येऊ.
मला दिसत त्याच्या, मी चष्मा घातलेला आहे म्हणून मला दिसत नव्हतं, म्हणून अंधार पडत होतं.
बघा असे कसे.
मी चष्मा घातला होता म्हणून. पण मग लाईट काय एवढी कमी दिसते बरं का. वाव,
पाणी पडतंय.
अरे पाणी पडते का?
हा, बंद करा ते.
हे कर रे, सनरूफ सनरूफ बंद, सनरूफ बंद कर.
सनरूफ
डायरेक्ट खाली पाणी आहे.
झालं का बंद?
हा.
सनरूफ
झालं झालं. ते समोर तिथं जास्त वेळ थांबू नको तिकडं, डायरेक्ट सनरूफमध्ये येईल गाडी ते. नाही नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
केलं ना बंद? बंद केलं ना?
हा, बंद केलं.
वरती. तर आपण हे कुंभे ग्रामपंचायत जवळ पोहोचलेलो आहे आता. मागे हा बघू शकता तुम्ही बोगदा इथं, आणि इकडे एक वॉटरफॉल आहे. आपल्याला इथं बाबांनी थोडासा चान्स दिलेला आहे पुढे वॉटरफॉल जाऊन बघायला. आपण लवकरात लवकर इथं जाऊन फोटो काढू. आपण व्ह्यू पॉईंटला पोहोचलेलो आहोत. तुम्हाला दाखवतो मागे मी व्ह्यू पॉईंट आता. मागे वॉटरफॉल आहे आपल्या.
तर मित्रांनो, आपण सकाळी सकाळी 5 वाजता उठून इथं आलो होतो ह्या वॉटरफॉलला. पण इथं हे असे बांबू लावल्यामुळे आमच्या प्लॅनला मोठा बांबू बसलेला आहे आता आणि आम्ही आता रिटर्न चाललेलो आहोत. तुम्ही येत असाल तर याच्यापेक्षा दुसरा एखादा वॉटरफॉल शोधा जिथे ट्रेकिंग वगैरे करता येईल, तुम्हाला पाण्यात भिजता येईल, असा एखादा वॉटरफॉल शोधा जेणेकरून तुमची पण एन्जॉयमेंट होईल. आम्ही आलो, थोडेसे फोटो काढले, पण आता निराशा रिटर्न जातोय. खूपच निराशा झाली आम्हाला, जातोय रिटर्न. बाबांनी आपल्याला म्हटलेलं आहे ह्या कुंभे वॉटरफॉलपेक्षा अजून एक चांगला धबधबा आहे तिथे.
चांगला याच्यापेक्षा कमी आहे, पण तो जरा वरून कडपीवरनं खाली पडतो ना.
हां,
फोटो लावलाय.
ओके, तर आपण तिथं जाऊन बघूयात. सुबोध सर, कसं वाटतंय चढताना? जिरली का? हां, मग आईला एवढं 5 वाजता सकाळी उठलो आपण.
चढून नाही जिरली, तिथे येऊन जिरली.
किती वाजता उठलो सुबोध सर?
रात्री 3 वाजता आलो होतो मी.
किती?
3 वाजता आलो होतो पार्टीहून.
हां,
1 तास कुठे झोपलो होतो.
1 तास. बर. आणि हे बघा, छोटे छोटे बालक नाराज झालेले आहेत, बिना तिकीटवाले बालक झाले आहेत नाराज, आता चालले ते.
तिकीट बिना तिकिटाची.
तर मग कसं वाटतंय तुम्हाला नाराज होऊन? ओ मॅडम,
No comments, no comments.
हां, No comments. तिकडच्या त्या दुसऱ्या मॅडम, त्यांना काय वाटतंय? काहीच नाही. अरे, बिना तिकिटाचे आले ना तुम्ही, त्याच्यामुळे असं झालं.
म्हणून बिना तिकीटचा कोणी सांगितलं पहिल्यांदा? दोन लहान आहेत अजून.
मी मी तर मित्रांनो, आपण इथं मागे गाडी लावली, जसं की ते बाबा बोलले होते की एका लाईटीच्या पुलाजवळ गाडी लावून खाली जायचं आहे. तर आम्ही गाडी वगैरे लावली, तिकडनं सगळं मॅगी वगैरे बनवायचं साहित्य घेतलं आहे आणि स्टोव वगैरे सगळंच घेऊन निघालो आहे. रस्ता एका पाय वाटेने निघालो आहे आता पुढे. बघू आता कुठे वॉटरफॉल येते. घेतली सगळे पाण्याचे बॉटल वगैरे सगळं घेतलं. माझ्याकडे एक बॉटल आहे. हे पोरं मला लयच दमवत आहे आता, मला रिटर्न गाडीजवळ जायला लावलंय. अर्ध्या रस्त्यात येऊन परत गाडीजवळ जायला लावतात. ए अर्ध्या रस्त्यात थांबा रे इथं, मला रस्ता समजणार नाही. परत जातो आता गाडीजवळ. काय करणार आता, पाणी बॉटल घ्यायचे आहेत, सगळं घेतलंय. माझ्याकडे 3 बॉटल आहेत, तरी पण अजून दुसऱ्या अजून 2-3 बॉटल घ्यायचे आहेत. बघू, पाणी बॉटल, एकाचा मोबाईल, एकाचा चष्मा, असं काही काही इथं गाडीत ठेवलेलं आहे यांनी. तर घेऊयात, काढूयात, जाऊयात. आपल्याला पाणी बॉटल तर काही सापडली नाही, एक पाणी बॉटल सापडली फक्त. आणि हे बॉबी आपण आता घेऊन जाऊयात.
मला सोडून सगळे गेले पुढे, मी एकटाच मागे. आता हळूहळू गाडी वगैरे लॉक करून चाललो. आता छोटीशी पायवाट आहे मस्त जायला. हे बघा फुलं कशी दिसत आहे. कोणी आहे का रे? कोणी आहे का? हाय ना? आलो आलो आलो. आज आमचा खूपच मोठा पचका झाला मित्रांनो. पचका म्हणजे फसवणूक झाली आमची. आम्ही आलो होतो आशेने की म्हटलं खाली जाऊ, वॉटरफॉल, कुंभे वॉटरफॉल खाली जाऊन बघता येईल, पण आम्हाला काही ते बघता आलं नाही. एक बाबा होते, त्या बाबांनी पण आम्हाला हाकललं तिथून, हाकललं लयच जोरात हाकललं आम्हाला तिथून. आम्ही थोडेसे सीन काढलेले आहेत तिथं, व्हिडिओज टाईम लॅप्स वरतूनच काढलेले आहेत. जेवढे येतील तेवढे तुम्हाला दाखवू. आमच्याकडनं जेवढे कॅप्चर करता आले तेवढे आम्ही केले टाईम लॅप्स. आणि इथे एक मॅडम आहेत, छोटू मॅडम, त्या व्हिडिओ काढत होत्या, आता चालल्यात पुढे. अरे बापरे, ऊन ऊन, माझ्या शूज नवीन नवीन खराब होणार आहेत आज. माझ्या अगोदर निघाले होते पण अजून काही पोहोचले नाही खाली. म्हणजे बघा किती स्लो आहेत हे. काय बोललेस? ओके, थांबले होते. Thank you thank you माझ्यासाठी थांबल्याबद्दल. धबधब्याचा आवाज वाढत चाललाय रे हळूहळू. तर मित्रांनो आपण लोकेशनला पोहोचलेलो आहेत, बघू शकता तुम्ही, आवाज ऐकू शकतात आणि हा वॉटरफॉल बघू पण शकतात. इथे खूप जास्त आवाज येत होता लांबूनच. सुबोध सर वगैरे सगळे पोहोचले तिथे, मी आता मागून पोहोचतोय हळूहळू. उतरून जाऊयात. हा हे मस्त दिसतोय वॉटरफॉल, तर बघू आपण खाली जाऊन. हा.
बघू सर,
असं आलो नको.
हा, कचरा नाही करायचा.
दाखत दाखत आहे, दाखत आहे, दाखत दिल्या
बस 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 बस. सगळं तर दिला.
काका मला नको येऊ.
बघा.
जेवायला लागेल
का काम हे?
मला, बसा इथंच बसायला लागेल हो, मला बसायला लागेल इथं.
हा.
ते गावाला.
अशा प्रकारे आपला मॅगीचा जुगाड झालेला आहे. आता मॅगी मस्त शिजेल थोड्या वेळात, आम्ही तुम्हाला खाताना दाखवतो मॅगी. मग काय बंद कर. वाव, मॅगी तयार झालेली आहे. बघू शकता, एक मिरची, मॅगी आणि आपला वॉटरफॉल. तर मित्रांनो, आपला इथला एन्जॉयमेंट झालाय. आता आपण मॅगी वगैरे खाऊन वरती जातो. वरती जाऊन चहा बनवणार, एकदा चहा बनवणार, चहा पिणार आणि मग इथून आपल्या वाटेला लागणार. पुढे जर गेलो तर आपण एका वॉटरफॉलला जाणार आहोत, तुम्हाला दाखवतो पुढचा पण वॉटरफॉल दाखवतो. काय म्हणता सोबत सर, कसा वाटला धबधबा आपला?
हा फार छान वाटला. पहिल्यांदा वाटलं की इथे येऊन व्यर्थ झालं, पण हा वॉटरफॉल तुम्ही बघा.
आम्हाला एका बाबांनी आमचं येणं सार्थक केलं. <laughs> सार्थक.
म्हणजे हा वॉटरफॉल म्हणजे जसं की स्वर्ग, स्वर्ग, धर्तीवरचा स्वर्ग. दाखवा एकदा तुम्ही जरा दाखवा.
हा वॉटरफॉल बघा तुम्ही, कसं येणार आहेत आपल्या बाकीच्या सिनेमॅटिक घेतलेल्या तुम्हाला दाखवतो मी. होय बघा, हे वरती बघा पोरी आमच्यासोबत आलेल्या सगळ्या फोटोशूट चालू आहेत. चलो चहा बनवेपर्यंत बाय बाय.